नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, पवित्र पोर्टलवरती शिक्षक भरती संदर्भात उमेदवारांकडून वारंवार विचारल्या गेलेल्या प्रश्नांची FAQ म्हणजे फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन याच्या संदर्भातील जी PDF आहे तर ती या ठिकाणी पहा पवित्र पोर्टलवरती अपलोड करण्यात आलेली आहे. तर पहा, या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांचं बऱ्याच प्रश्नांविषयी जे शंकांचं निरसन आहे तर त्या ठिकाणी पास झालेलं आहे. परंतु यानंतर सुद्धा एक प्रश्न आणि त्या प्रश्नांच्या बाबतीत जी संभ्रमावस्था आहे तर ती उमेदवारांमध्ये कायम आहे. तर पहा, तर ती कोणता प्रश्न आहे आणि त्याच्या संदर्भातील संभ्रमावस्था काय आहे आणि त्या संदर्भात जे शासनाचे जे GR आहे तर ते काय सांगत आहेत, तर या संदर्भातील आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर पहा, या ठिकाणी ही FAQ आहे आणि याच्यामध्ये पहा 3 नंबरचा प्रश्न आहे की TET paper 2 उत्तीर्ण असणारे उमेदवार इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी आणि इयत्ता सहावी ते आठवीसाठी अर्ज करू शकतात काय? तर पहा, या ठिकाणी स्पष्ट असं उत्तर देण्यात आलेलं आहे की तर होय, म्हणजे इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी जर TET 2 उत्तीर्ण असतील तर त्यांना या ठिकाणी पहा पहिली ते पाचवीसाठी सुद्धा अप्लाय करता येईल, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना TET 1 उत्तीर्ण असणं बंधनकारक नाही. परंतु या ठिकाणी पहा प्रश्न महत्त्वाचा पडतो की तर TET 1 कोणासाठी बंधनकारक नाही, म्हणजे फक्त TET 2 जर पात्र असतील तर ते विद्यार्थी 1 ते 5 साठी पात्र आहेत, परंतु ते D.Ed की B.Ed. तर या ठिकाणी पहा स्पष्ट सांगितलेलं आहे की शासन निर्णय दिनांक 3/12/14 नुसार शिक्षक पात्रता परीक्षा TET paper 2 उत्तीर्ण असणारे उमेदवार D.Ed उत्तीर्ण असतील तर दोन्ही गटातील पदासाठी पात्र आहेत. तर पहा, याच्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे की 3/12/14 अनुसार ज्या विद्यार्थ्यांचं D.Ed झालेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी TET 2 paper जर पात्र केला, उत्तीर्ण जर झाले तर त्यांच्यासाठी TET 1 उत्तीर्ण होणं आवश्यक नाही. परंतु त्या ठिकाणी पहा जो शासन निर्णय आहे 14चा त्याचं आपण या ठिकाणी पहा वाचन करूया की त्याच्यामध्ये या ठिकाणी नेमका उल्लेख काय करण्यात आलेला आहे. तर पहा, या ठिकाणी 3 डिसेंबर 14चा शासन निर्णय आहे आणि याच्यामध्ये पहा आधीचा जो शासन निर्णय होता त्याच्यामध्ये काय उल्लेख होता. तर पहा, या ठिकाणी शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग क्रमांक RTE 2013 23 August 13 मधील अनुक्रमांक 4 मधील शिक्षक पात्रता परीक्षा TET मध्ये कनिष्ठ प्राथमिक इयत्ता पहिली ते पाचवी व वरिष्ठ प्राथमिक इयत्ता सहावी ते आठवी या दोन गटातील शिक्षकांसाठी प्रत्येकी एक स्वतंत्र प्रश्नपत्रिका राहील आणि दोन्ही गटासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास दोन्ही प्रश्नपत्रिका सोडविणे आवश्यक राहील. याऐवजी आता काय शुद्धी करण्यात आलेली आहे, काय बदल आहे, तर पहा शिक्षक पात्रता परीक्षामध्ये कनिष्ठ प्राथमिक इयत्ता पहिली ते पाचवी व वरिष्ठ प्राथमिक इयत्ता सहावी ते आठवी या दोन गटातील शिक्षकांसाठी प्रत्येकी एक स्वतंत्र प्रश्नपत्रिका राहील.
इयत्ता 6वी ते 8वी या गटासाठीची परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारास इयत्ता 1ली ते 5वी गटासाठीची परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहणार नाही. म्हणजे पहा, जर तुम्ही TET 2 इयत्ता 6वी ते 8वीची उत्तीर्ण असाल तर तुम्हाला या ठिकाणी पहिली ते 5वीसाठीची TET 1 उत्तीर्ण होणं आवश्यक नाही असं या ठिकाणी पहा स्पष्ट होत आहे. परंतु या ठिकाणी पहा D.Ed किंवा B.Ed म्हणजे या ठिकाणी पहा 6वी ते 8वीसाठी D.Ed उमेदवारांना या ठिकाणी TET 2 पात्र असेल तर इयत्ता पहिली ते 5वीसाठी TET 1 उत्तीर्ण असणं किंवा जर B.Ed उमेदवारांबाबतीत असंच तर या ठिकाणी असं कोणत्याही प्रकारचा उल्लेख आहे D.Ed किंवा B.Ed असा करण्यात आलेला नाही. परंतु या ठिकाणी पहा FAQ मध्ये D.Ed उल्लेख करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे पहा या संदर्भातील जी संभ्रमावस्था आहे ती अजूनही या ठिकाणी पहा कायम आहे. म्हणजे या ठिकाणी पहा अजूनही या ठिकाणी स्पष्ट होत नाही की जे B.Ed विद्यार्थी आज झालेलं आहे आणि त्यांनी TET 2 उत्तीर्ण केलेले आहे आणि ते इयत्ता पहिली ते 5वीसाठी पात्र होत आहेत का, तर पहा या ठिकाणी अजूनही जी स्पष्टता आहे ती या ठिकाणी आलेली नाही. या FAQ B.Ed विद्यार्थ्यांबाबतीत जी स्पष्टता आहे ती या ठिकाणी पहा यायला पाहिजे होती. त्या ठिकाणी पहा उल्लेख करायला पाहिजे होता की D.Ed किंवा B.Ed, त्या ठिकाणी D.Ed उल्लेख आहे परंतु या ठिकाणी शासन निर्णयामध्ये कोणताही D.Ed किंवा B.Ed उल्लेख करण्यात आलेला नाही. तर पहा या बाबतीमध्ये जी याचिका आहे तर ती या ठिकाणी पहा प्रलंबित आहे, प्रकरण न्याय प्रविष्ट आहे. त्याच्यामुळे पहा या ठिकाणी जो काही निर्णय येईल तो कोर्ट केसच्या निकालानंतरच या ठिकाणी पहा जी क्लॅरिटी आहे तर त्या ठिकाणी पहा येणार आहे. कोर्ट त्या ठिकाणी जी स्पष्ट सूचना आहे ती शासनाला या ठिकाणी पहा काढायला लावेल. म्हणजे या ठिकाणी पहा शासनाला असा स्पष्ट उल्लेख करावा लागेल की TET 2 पात्र झाले तर ते या ठिकाणी पहा पहिली ते पाचवीसाठी, सहावी ते आठवीसाठी D.Ed उमेदवार पात्र असतील की B.Ed उमेदवार पात्र असतील, तर या ठिकाणी पहा जी क्लॅरिटी आहे तर ती या ठिकाणी पहा कोर्ट निर्णय झाल्यानंतरच होणार आहे. म्हणजे या ठिकाणी पहा आपण स्पष्टपणे असं सांगू शकत नाही की इयत्ता पहिली ते पाचवीसाठी TET 2 उत्तीर्ण असेल तर D.Ed उमेदवार पात्र आहेत किंवा B.Ed उमेदवार पात्र आहेत, तर या ठिकाणी पहा कोणत्याही प्रकारचे स्पष्ट सांगता येणार नाही. तर पहा बऱ्याच विद्यार्थ्यांनी याच्यावरती प्रश्न केले होते, कमेंट केले होते की B.Ed उमेदवार पात्र असतील किंवा नसतील, तर त्याविषयी ही थोडीशी जी माहिती आहे ती आपण या ठिकाणी पहा पाहिलेली आहे. आता GR अनुसार त्याचं स्पष्टीकरण या ठिकाणी केलेलं आहे. अजूनही कोणती जी माहिती आहे किंवा कोणतीही बाब आहे ती या ठिकाणी पहा स्पष्ट होत नाही. त्याच्यामुळे पहा जो कोर्टचा निकाल आहे त्याच्यावरती ज्या सगळ्या गोष्टी आहेत ते अवलंबून असणार आहे, तर त्याच्यामुळे निकालाची वाट पाहणं या ठिकाणी उचित ठरणार आहे. तर पहा अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण जी माहिती आहे तर त्या ठिकाणी पहा व्हिडिओमधून देण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.